भरधाव कारने दुचाकीला उडवल्याची घटना उदगीर शहरातील नळेगाव रोडवर रविवारी दुपारी चार वाजता घडली. यामध्ये शिक्षक ठार झाला असून पत्नी गंभीर जखमी झाली आहे. उदगीर शहरातील विद्यावर्धिनी इंग्रजी शाळेत शिक्षक असलेले रवी गुळंगे, वय चाळीस, हे रविवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून एका कार्यक्रमासाठी पत्नीसह जात होते. दरम्यान मलकापूरनजीक नळेगाव रोडवर असलेल्या दालमिलसमोर आले असता भरधाव स्विफ्ट डिझायर कारने एम एच पूर्णांक चोवीस शतांश ए फ चार हजार अकरा त्यांच्या दुचाकीला एम एच पूर्णांक चोवीस शतांश एल तेवीसशे त्रेसष्ट जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील शिक्षक रवी गुळंगे हे जागीच ठार झाले तर त्यांची पत्नी गंभीर जखमी झाली आहे. अपघातानंतर कारसह चालक पसार होत होता. त्याचा पाठलाग करून कार आष्टामोड येथे ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे. मयत रवी गुळंगे यांचा मृतदेह उदगीर सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला आहे. गंभीर जखमी पत्नीला उदगीर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. शिक्षक रवी गुळंगे यांच्या पार्थिवावर आज सोमवारी सकाळी अकरा वाजता उदगीर येथील फुलेनगर येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.